गरमागरम उपवासाची शेंगदाणा बटाटा भाजी तयार. अगदी भारी झाली आहे बघा, अगदी मस्त. नमस्कार, शेंगदाणा बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे उपवासाची, ती पण उकडून शेंगदाणे. इतकी चविष्ट भाजी होते ना, आणि बटाटा आणि शेंगदाणे घासाबरोबर चमच्यान खाल्लात ना की छानच लागते ती भाजी खायला. अशी मी तुम्हाला ही शेंगदाणा आणि बटाट्याची भाजी करून दाखवते. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी 3 बटाटे घेतलीत आहेत, अशी उकडून घेतलीत आहेत आणि सालं काढून घेतली आहेत. आणि शेंगदाणे पण इथे शिजवून घेतलेत आहेत. शेंगदाण्याचं काय आहे हे बघा, असे मऊ शेंगदाणे आपल्याला असे शिजवून घ्यायचे आहेत हे बघा. आणि थोडंसं मीठ टाकून ना हे शेंगदाणे मी शिजवून घेतलेले आहेत. म्हणजे का ते म्हणजे फोडणीत टाकल्यावर नंतर कसं बटाट्याला मीठ लागतं पण शेंगदाण्याला एवढं मीठ लागत नाही, त्याच्यामुळे आपण हे शेंगदाणे थोडंसं मीठ टाकून शिजवून घ्यायचे, असे मऊ शिजवायचे, म्हणजे दाताखाली कडक लागायला नको, असा मऊ लागायला पाहिजे शेंगदाणा.
होय.
तूप घेतलंय, जिरं, मिरची कापून घेतली आहे, साखर, मीठ आणि ओलं खोबरं खोवलेलं घेतलं आहे हे बघा. आता आपण ही बटाटी कापून घेऊया. बारीक बारीक फोडी करायच्या बटाट्याच्या, हा जाड नाही ठेवायची जास्त, नाही बे असं,
हां, कारण आपल्याला ही काय वाफवायची नाही, शिजवायची नाही, एकदा फक्त परतवून चांगली घ्यायची आहे.
हा असं,
म्हणजे एक थोडी वाफ लावून घ्यायची, त्यामुळे ते फुटणार पण नाही,
हा म्हणजे सगळी चव आहे ना लागायला पाहिजे.
हां
बटाटे कापून घेतलीत आहे. आणि बटाट्याचं आणि शेंगदाण्याचं तुम्हाला सांगते, 3 जर बटाटे घेतलात ना तर नॉर्मल आपली वाटी असते ना तेवढे 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घ्या. आता आपण भाजी फोडणीला देऊया. आता आपल्याला ह्याच्यात ना तूप टाकायचं आहे बघा. तुपान कशी जरा चव चांगली लागते भाजीला, काय हवे हा असं तूप टाकायचं.
हां, आणि थोडा सुगंध पण चांगला येतो.
तूप नसलं ना तर तेल टाकलात तरी पण चालेल. तूप तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात जिरं टाकायचं आहे, मिरची टाकायची आहे. हे बघा, ओली मिरची अशी बारीक कापून टाकायची. मी हे जिरं टाकलंय ना, तुम्ही कढीपत्ता जर खात असाल ना तर टाकलात तरी पण चालेल, काय हवे
हां, तुमच्या भागात जे उपवासाला तुम्ही खाता ते टाकलात तरीही चालेल.
हा असं
काय काय ठिकाणी बघा जिरं पण खात नाहीत उपवासाला.
नाही खात. होय, आमच्या इथे कसं जिरं खातात. मिरची अशी परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यात बटाटा टाकायचा आहे. गॅस कमीच करायचा हा. आणि तुमच्याकडे ॲल्युमिनियमची जर कढई बिढई असेल ना तर असं तूप सगळं लावून घ्यायचं कढईला, कारण का मग बटाटा तर कसं चिकटतो काय हवे कढईला असं.
होय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हे उकडलेलं कापून घेतलेलं असं बटाटा टाकायचं आहे बघा.
आणि शेंगदाणे टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. शेंगदाण्यात आपण शिजवताना कसं मीठ टाकलेलं आहे, आता आपण बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं आहे. आणि साखर टाकायची आहे थोडी. तुम्हाला जर गोड भाजी नको असेल ना तर नाही टाकलात तरी पण चालेल, पण कशी जरा गोडसर उपवासाचा पदार्थ आहे ना, हां.
चव चांगली लागते.
आणि ह्याच्यात आपण आता हे ओलं खोबरं टाकायचं आहे, खोवलेलं ओलं खोबरं. हे बघा, आमच्याकडे कसं खोबऱ्याचेच प्रकार ना सगळे, काय हवे असं.
होय.
आणि ह्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलात ना तरी पण चालेल,
पण तुम्ही नाही एकदा हे ओलं खोबरं टाकून बघा, कारण शेंगदाणे आपण आता ह्याच्यात वापरलेले आहेत, म्हणून वरतून जरा ओलं खोबरं टाकायचं.
वापरलेले आहे हां. आणि आता आपल्याला ही भाजी अशी चांगली परतून घ्यायची. आणि आता आपल्याला गॅस कमीच करायचा आहे. भाज्या कसे वाफेवरचे गॅस कमी करूनच आपल्याला शिजवायचे आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि भाजीला चांगली अशी वाफ द्यायची आहे. 1 मिनिट झालाय बघा. आणि परत आपल्याला ही भाजी आहे ना परतायची आहे, म्हणजे ती गरम चांगली व्हायला हवी ना काय वे, असं लागायला पाहिजे.
होय.
मीठ, साखर, मिरचीची चव अशी. तुम्हाला जर जरा तिखट हवी असेल ना तर जरा मिरची जरा जास्त कापा, काय हवे.
होय.
अशी मस्त झाली आहे बघा भाजी.
म्हणजे थोडी तिखट, थोडी साखर टाकली त्यामुळे गोडसरपणा मस्त चव लागते.
हां, लागते चांगली. मग परत एकदा अशी चांगली परतायची आणि चांगली अशी वाफ द्यायची. गरमागरम उपवासाची शेंगदाणा बटाटा भाजी तयार. अगदी भारी झाली आहे बघा, अगदी मस्त. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर वेगवेगळे प्रकार आहेत उपवासाचे, ते तुम्ही नक्की करून बघा.